नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याचे मनापासून स्वागत, अभिनंदन. तर आपल्या आता हा दहावी हा आपल्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट असतो. तर प्रत्येक मुलाला, पाल्यांना, पालकांना आणि नातेवाईकांना हा प्रश्न पडत असतो की आपण दहावीनंतर पुढे काय केलेले पाहिजेत, ज्या दृष्टीने आपल्याला चांगला जॉब मिळेल किंवा चांगली नोकरी मिळेल किंवा तुम्ही स्वतःचा चांगला व्यवसाय या ठिकाणी सुरू करू शकतात. तर याची सविस्तर माहिती या ठिकाणी मी अगदी सोप्या भाषेत मराठीमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर दहावीनंतर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध असतात. जसं दहावीनंतर तुम्ही ITIच्या विद्यार्थ्याला ITI industrial training इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहे. त्यामध्ये दोन तुम्ही वेगवेगळे ट्रेड असतात, जसे fitter, welder, electrician, wireman. Okay, त्या काही कोर्स त्या ठिकाणी 2 वर्षाचे असतात, काही कोर्स त्या ठिकाणी 1 वर्षाचे असतात. दुसरं ऑप्शन आहे, कोणी विद्यार्थी त्या ठिकाणी डिप्लोमाला ॲडमिशन घेऊ शकतात. तर डिप्लोमा कोर्स हा 3 वर्षाचा असतात. त्या डिप्लोमा कोर्समध्ये वेगवेगळ्या ब्रांच असतात, जसे की mechanical engineering, electrical engineering, computer engineering, civil engineering. Third, कोणी विद्यार्थी 11thला ॲडमिशन घेऊ शकतात, 11वीला. आता त्याची बी प्रोसेस ऑनलाईन झालेली आहे. तर त्या ठिकाणी आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, MCVC आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. तर या माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Diploma Admission Process 2025-26 बद्दल या ठिकाणी थोडक्यात माहिती सांगणार आहे. कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर कॉल करू शकतात. मी तुम्हाला फॉर्म भरण्यापासून सर्व गोष्टीची या ठिकाणी मदत करू शकतो आणि प्रवेश प्रक्रिया कशी असते, काय असतं, सगळे मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहोत. जे आपले नातेवाईक असेल, जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहेत, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचण्यात यावी. तर हा फॉर्म कोण भरू शकतो, त्याला इलिजिबिलिटी काय? जो विद्यार्थी दहावी पास झालेला आहे आणि त्याचे मिनिमम पर्सेंटेज 35 आहे, तो विद्यार्थी हा डिप्लोमाचा फॉर्म या ठिकाणी भरू शकतो. दुसरी कंडिशन आहे, महाराष्ट्र राज्य डोमिसियल असणे आवश्यक आहे. AI आणि ऑल इंडिया आणि जम्मू काश्मीर कोटा वगळता. नंतर SSC, जो विद्यार्थी 12वी पास झालेला आहे सायन्समध्ये किंवा ITI उत्तीर्ण झालेला आहे, ITI हा 2 वर्षाचा पाहिजे, तर असे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर पॉलिटेक्निकसाठी त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात. तर आता फॉर्म कसा भरायचा? तर फॉर्म भरताना तुम्हाला त्या ठिकाणी वेबसाईट असती dtemaharashtra.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमचे त्या ठिकाणी पर्सनल इन्फॉर्मेशन भरावी लागती. त्याच्यानंतर स्क्रुटिनी मोड निवडावा लागतो. जसं की तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर ऑनलाईन व्हेरीफाय करणे का ऑफलाईन व्हेरीफाय करणे याचे दोन पर्याय असतात. त्या ठिकाणी जे कॅटेगरी वाईज त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फी असते, ती ॲप्लिकेशन फी तुम्हाला त्या ठिकाणी भरावी लागते. आता या ठिकाणी जेव्हा ॲडमिशन घेतो तर आपल्याला आपल्या डॉक्युमेंटची पूर्तता करावी लागते. तर त्याला कोणकोणते डॉक्युमेंट त्या ठिकाणी पाहिजेत? तर फर्स्ट SSC marksheet व शाळा सोडल्याचा दाखला, 10वीची मार्कशीट पाहिजेत किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC पाहिजेत. सेकंड डोमेसाईल किंवा राष्ट्रीय प्रमाणपत्र पाहिजे, त्याचे डोमेसियल अँड नॅशनॅलिटी प्रमाणपत्र त्या ठिकाणी पाहिजेत किंवा आधार कार्ड, फोटो, स्वाक्षरी हे डॉक्युमेंट असला पाहिजेत. लागू असल्यास जर कॅटेगरी असेल तर त्याचे caste certificate, non creamy layer, EWS प्रमाणपत्र, PWD असेल तर त्याचे प्रमाणपत्र. आता त्याच्यानंतर आपण जर माहिती भरली तर त्या ठिकाणी आपल्याला स्क्रुटिनी मोड निवडावा लागतो. तर तो स्क्रुटिनी मोड कोणता असतो? तुम्ही एक ऑनलाईन व्हेरीफायसाठी ई स्क्रुटिनी म्हणू शकतात किंवा फिजिकल स्क्रुटिनी, that is a जे फॅसिलेशन सेंटर असते, जे डिप्लोमा कॉलेज असते आजूबाजूला, त्या डिप्लोमा कॉलेजला फॅसिलेशन सेंटर असतं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी पडताळणी करू शकतात. आता डिप्लोमाचे महत्त्व काय? जर तुम्ही डिप्लोमा पास झालेले असाल तर तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी कंपनीमध्ये नोकरी मिळते. तुमचं ॲव्हरेज पेमेंट 15,000 ते स्टार्ट 20,000च्या दरम्यान असते. तुम्ही 2 वर्षानंतर तुम्हाला चांगले सॅलरी त्या ठिकाणी मिळू शकतो. तर हा कोर्स काय? हा कोर्स 3 वर्षाचा कोर्स आहे. तुमचा वेळ बी वाचतो आणि तुमची खर्चाची बचत होते. आणि तिसरा पर्याय, तुम्ही BE engineering graduation किंवा BTechसाठी direct second year lateral entry सुद्धा, म्हणजे डायरेक्ट दुसऱ्या वर्षी प्रवेश तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो. तुम्ही किंवा स्टार्टअप किंवा उद्योजक बनण्यासाठी आधारभूत तांत्रिक ज्ञान त्या ठिकाणी तुम्हाला मिळते. आता याचा ॲडमिशन पॅटर्न कसा असतो? तर याची सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस असते, म्हणजे सर्व प्रोसेस त्या ठिकाणी ऑनलाईन असते. सर्व म्हणजे कोणता कॉलेज तुम्हाला चॉईस करायचं, कोणत्या कॉलेजला तुमचा नंबर लागेल, हे सर्व प्रोसेस ऑनलाईन असतं. त्या ठिकाणी पर्सेंटेजनुसारच तुम्हाला कॉलेज मिळत असते आणि तुमचा नंबर लागत असते. तर या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर, स्क्रुटिनी झाल्यानंतर ऑप्शन फॉर्म भरण्याची तारीख DTE कडे जाहीर करते, त्याच्यानुसार तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावा लागते. यावेळेस त्या ठिकाणी 4 कॅप राऊंड होणार आहेत. प्रत्येक फेरीनंतर जागा वाटप, म्हणजे पहिली फेरी झाल्यानंतर त्याच्यात किती जागा रिमेनिंग आहे त्या कॉलेजला त्याची रिमेनिंग सीट त्या ठिकाणी असतं. अक्सेप्टन्स फी हे सर्व प्रोसिजर असते. अलॉटेड इन्स्टिट्यूटला रिपोर्ट करून जर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये एखादं इन्स्टिट्यूट मिळाले तर त्या इन्स्टिट्यूटला भेट देऊन तुम्हाला तिथे तुमचं ॲडमिशन कन्फर्म करावे लागते. तर आता कॅटेगरी वाईज कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागते? जर SC ST असेल तर त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट लागते आणि कास्ट व्हॅलिडिटी लागते. OBC, SCBC, NT, VJ, DT त्याला कास्ट सर्टिफिकेट लागते, नॉन क्रिमिलेयर लागते 31/3/2026 पर्यंत. आणि डिप्लोमाच्या ॲडमिशनला तुम्हाला सध्या जात वैधता, कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता नसती. EWS जर विद्यार्थी असेल तर त्याला चालू वर्षासाठी EWS प्रमाणपत्र असतं, त्याचे राखीव 10% जागा असतात. नंतर PWD that is अपंगत्व प्रमाणपत्र that is greater than is equal to 22% दिवंगत, डिफेन्स, ऑर्फन, मायनॉरिटी संबंधी अधिकृत दाखले तुम्हाला त्या ठिकाणी लागतात. This is the list. आता अर्ज कुठं करावा, मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे ही प्रोसेस सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस आहे. तर poly25.dtmaharashtra.government.in या लिंकवर जर तुम्ही क्लिक केले तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा फॉर्म भरू शकतात. आता पॅन म्हणजे फॅसिलिटेशन सेंटर वेबसाईटवर उपलब्ध आहे, तुमच्या आजूबाजूला कोणतं FC centre आहे. नंतर इन्स्टिट्यूट लेवल आणि अगेन्स्ट कॅप जागासाठी देखील नोंदणी आवश्यक आहे. आता मेकॅनिकलचं महत्त्व काय? आता डिप्लोमामध्ये वेगवेगळे ब्रांच असतात, तर फर्स्ट आपण या ठिकाणी मेकॅनिकल इंजिनिअरिंगबद्दल माहिती घेऊ. तर जर विद्यार्थी मेकॅनिकल इंजिनिअरिंग झाला तर विद्यार्थी काय करू शकतो? एक कंपनीमध्ये ऑपरेटर किंवा डिझाईन इंजिनियर किंवा RTO government जर पब्लिक सेक्टर असेल तर गव्हर्नमेंट RTO officer बनू शकतो, MSCB मध्ये काम करू शकतो किंवा रेल्वेमध्ये खूप साऱ्या ज्युनियर इंजिनियर्सच्या जागा असतात, टेक्निशियनच्या जागा असतात, त्या ठिकाणी त्याचा नंबर लागू शकतो. सिव्हिल इंजिनियर, आता आपल्याला माहिती आहे आजूबाजूला वेगवेगळे कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट चालू असतात गव्हर्नमेंटचे, वेगवेगळे PWD department असतात, त्या ठिकाणी गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्ही डिप्लोमानंतर चांगला अभ्यास केला एंट्रन्स एक्झामचा तर तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये सिव्हिल इंजिनियर म्हणून, ज्युनियर इंजिनियर म्हणून काम करू शकतात. इलेक्ट्रिकल इंजिनियरचं काम आहे या ठिकाणी डायग्राममध्ये दाखवलेलंच आहे तुम्हाला, तो MSCB मध्ये काम करू शकतात. आता तुम्हाला माहित आहे सगळीकडे इलेक्ट्रिक व्हेकलचं ट्रेड्स येत आहे, तर इलेक्ट्रिकल व्हेकलला तसाच इलेक्ट्रिकल इंजिनियर्स पाहिजेत. नंतर कम्प्युटर इंजिनियर, आपण आता पाहतोय वेगवेगळे ब्रांचेस त्या ठिकाणी येत आहे, जसे की AI, data science आणि वेगवेगळ्या फील्डमध्ये तुम्ही त्या ठिकाणी करिअर करू शकता. This is a electronics and telecommunications, this is a automobile engineers. म्हणजे जर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्यात स्किल असेल तर तुम्ही त्या ठिकाणी कोणताही कोर्स करून तुम्ही त्या ठिकाणी तुमचं आयुष्य त्या ठिकाणी 3 वर्षात तुम्हाला जॉब त्या ठिकाणी मिळण्याची गॅरंटी असते.
तर अधिक जर याबद्दल तुम्हाला जर अधिक माहिती लागत असेल तर मी या ठिकाणी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हा माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. तुम्ही या ठिकाणी मला व्हॉट्सअप करू शकतात किंवा कॉल करू शकतात. आता या ठिकाणी मी तुम्हाला डिटेल कसं वेबसाईटवर जायचं आणि तुम्हाला डिप्लोमाचं ॲडमिशन रजिस्ट्रेशन कसं करायचं या ठिकाणी माहिती देणार आहे. तर एक DTE website असते, Directorate of Technical Education State in Maharashtra. जर ती गुगलमध्ये तुम्ही एंटर केली तर या ठिकाणी असे वेगवेगळे टॅब येतात. हे टॅब आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी ॲडमिशनच्या याच्यावर क्लिक करायचं. ज्या विद्यार्थ्याला 10वी नंतर फर्स्ट इयर डिप्लोमाला ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक आहे त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी डिप्लोमा आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं. ज्या विद्यार्थ्याला 10वी नंतर डिप्लोमा इन ट्रॅव्हल अँड टुरिझममध्ये करणे असेल तर या विद्यार्थ्यासाठी तर त्याची लिंक दिलेली आहे. जो विद्यार्थी 12वी झालेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमासाठी ॲडमिशन घेणे आहे त्या ठिकाणी इथं लिंक येईन डिप्लोमा आफ्टर 12th 2025. सध्या डिप्लोमाचे ॲडमिशन चालू 12वी नंतर चालू झालेले नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी लिंक अवेलेबल नाही. तर या ठिकाणी डिप्लोमा आफ्टर 10th जर या ठिकाणी तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी वेबसाईटवर जासान आणि या वेबसाईटवर तुम्हाला इथं डिटेल्स माहिती भेटेल. तर ह्या डाव्या साईडला न्यू, तुम्ही जर नवीन असेल तर न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन लिंकवर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायला भेटेल. या ठिकाणी वेगवेगळे डेट्स असतात. आता इम्पॉर्टंट डेट्स, आता सध्या आपले रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू झालेली आहे, त्याची सुरुवात 20 मे पासून झालेली आहे आणि शेवटची तास टेंटेटिव्ह 16 जून पर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन या ठिकाणी करू शकतात. आता हे सर्व डिटेल्स सध्या टेंटेटिव्ह या ठिकाणी शेड्यूल DTE ने या ठिकाणी लावलेला आहे. आता जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर काय करावं लागेल, न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन. तर न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला इथं काय करावं लागेल, तुमचं फुल नाव या ठिकाणी एंटर करावं लागेल. फुल नाव कसे टाकायचे, जे तुमच्या SSCच्या मार्कशीटवर असेल ते नाव ॲज it is इथं पुट करायचं. नंतर या ठिकाणी ईमेल ID, तुमचा जो ईमेल ID असेल तो लिहायचा, तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा, राज्य महाराष्ट्र, तुम्ही 10वी कोणत्या जिल्ह्यात पास झालेले आहे तो जिल्हा एंटर करायचा आणि पासवर्ड आपण आपल्या याच्यानुसार निवडायचा जो आपल्याला नेहमी लक्षात राहील. हे रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर ऑप्शन येईल. रजिस्टर केल्यानंतर एक OTP येईल आणि तुम्हाला तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड या ठिकाणी मिळेल. लॉग इन ID आणि पासवर्ड मिळाल्यानंतर रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करावं लागतं, या ठिकाणी पासवर्ड एंटर करावा लागतो आणि तुमची टोटल नंतरची प्रोसिजर या ठिकाणी चालू होती. आता या ठिकाणी किती ॲप्लिकेशन फी आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. जे विद्यार्थी general category candidate from the Maharashtra state, outside Maharashtra, Jammu Kashmir and Ladakh migrant candidate असेल त्या विद्यार्थ्या या ठिकाणी रजिस्ट्रेशन फीस 400 रुपये आहे. आणि जे विद्यार्थी रिझर्व कॅटेगरी कॅन्डिडेट आहे, SC, ST, VJNT, ST, NTC, NTD, OBC, SBC, SEBC, EWS असे सगळ्या विद्यार्थ्यांना किती फी आहे? 300 रुपये प्रोसेसिंग फीस आहे. जर कोणाला या ठिकाणी लिस्ट ऑफ फॅसिलिटेशन सेंटर म्हणजे आजूबाजूला तुमच्या कोणत्याही FC college available आहे, फॅसिलिटेशन सेंटर अवेलेबल आहे, त्याची लिस्ट या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. तरी अशा प्रकारे मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात माहिती इथं सांगितलेली आहे. जर कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही या माझ्या नंबरवर कॉल करू शकतात आणि जे गरजू विद्यार्थी आहेत त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही निश्चित पोस्ट करसाल. आणि या टेक्निकल एज्युकेशनमध्ये मी मागच्या 10 वर्षापासून असंच विद्यार्थ्यांना मदत करत आहे. धन्यवाद. Thank you.